हाय हॅलो नमस्कार. कसे आहे सर्वजण? मजेत ना? मी पण मजेतच आहे. चॅनलचं नाव तर तुम्हाला माहीतच आहे, Aasha lifestyle. तर आज बनवायचे होते मला गवारचे शेंगा. तर छानपैकी ताज्या होत्या मस्त, त्या निवडून घेतल्या. आता बनवत आहे भाजी. तर बाहेर तर खूप सकाळपासून पाऊस चालू आहे, तर सारखी बुरबुर चालू आहे, उडत पण नाही आणि कपडेसुद्धा वाळत नाही. खूप चिडचिड झालेली आहे बाहेर. तर आता मी बनवत आहे भाजी. तर एकदम साध्या पद्धतीने बनवत आहे. तर त्यामध्ये तेल टाकलं, आता जिरे टाकायचे आहे आणि हिरवी मिरची कट करून टाकत आहे. तर लसूण नव्हता माझ्याकडे, त्यामुळे लसूण नाही टाकला. लसूण पण छान कट करून टाकायचा, मीठ टाकायचा, शेंगा मस्तपैकी धुवून टाकायच्या आणि वाफेवर बनवायच्या. पाणी थोडंसुद्धा टाकायचं नाही. छान लागतात खायला, नक्की ट्राय करून बघा. तर सर्वांनी संभाजीनगरचा व्हिडिओ बघितलाच असेल, आजी आजोबांचं आजीवर असलेलं प्रेम. कितीही गरीब जरी असला ना तरी पण प्रेम जे असतं ना, प्रेमाला म्हणजे गरीब श्रीमंत याचं हे काही नसतं. ज्यांना जीव लावायचा तो कोणत्याही परिस्थितीत जीव लावू शकतो आणि त्यांचं कोणत्याही परिस्थितीत प्रेम कमी होत नाही. तर किती गरीब आहे, त्यांना दोन मुलं होते आणि मुलगी पण आहे. एक मुलगा त्यांचा एक्सपायर झाला, दुसरा मुलगा आहे तो खूप ड्रिंक करतो, त्यांना सांभाळत नाही. शेती आहे त्यांना, तरीसुद्धा ते एका मंदिरामध्ये तिथे आसपास थोडंफार मागून त्यांचा उदरनिर्वाह करतात. तर ते शॉपमध्ये ज्वेलरी शॉप आहे, तिथं आले होते आजीला गळ्यातलं घेण्यासाठी. तर बघत होते, तर आजीला गळ्यातलं काही आवडलं नाही. तर आजोबा त्यांना म्हणत होते की घे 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 काहीतरी घे घे. तर अशा प्रकारे त्यांनी गळ्यातली जी माळ असते मोहनमाळ वगैरे ती चॉईस केली आणि पळ्या असं पळ्या होत्या त्या काहीतरी चॉईस केल्या, तर घेतलं. तर हे सर्व प्रकार जिथले मालक आहे ते बघत होते. तर त्यांनी त्यांच्याकडून काही पैसे घेतले नाही, त्यांना तसंच गिफ्ट दिलं, पर्स गिफ्ट दिली त्यांना. चला तर आता माझी झाली आहे भाजी आणि पोळ्या पण झालेल्या आहे. आता करायचं आहे जेवण. तर प्रेम व्यक्त करायला ही परिस्थिती नाही लागत. माणूस कितीही गरीब असला तरी बायकोला जीव लावू शकतो आणि दोघांनी एकमेकांना जीव लावलाच पाहिजे, कारण नवरा बायकोशिवाय एकमेकांना कोणी समजू शकत नाही. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thanks for watching. धन्यवाद. Bye bye..